तुमचं नाव काय?
विनोद गोपे.
विनोद गोपे यांच्या शेतामध्ये अ, कोंबड्याच्या खुराड्यामध्ये अ, कोबरा जातीचा अतिविषारी असा साप आपण अ, पकडा प- पकडणार आहोत. आणि आपण पाहू शकता की अ, त्यांनी आता अंडे खाल्लेले आहेत आणि आपण त्याला आता पकडणार आहोत.
तालुक्यातला.
पचकट झाली भरणी राजा.
कॅन देऊ का मोठी?
मुंड्याजवळ घ्या ना दादा, त्याला मुंड्याजवळ जमत नाही काय?
पचकट झाली भरणी, भरणी पचकट झाली.
हो.
आता काय कॅन घ्या का त्याला कॅन?
ते स्टिक दे माझं, स्टिक दे, स्टिक दे माझं,
घे परशा घे, परशा घे, ठीक आहे ना.
मी काहीच घेत नाही.
स्टिक दे.
तो मोबाईल पकड, मी त्याला भरती पाहतो अंदर दुसरी मोठी असेल तर.
मी निघलो पोहेत, मी निघलो पोहेत.
अरे शमन्या कॅन काढू काय एखादी पाण्याची मोठी?
नाही, कॅननी झालं.
त्यांनीच तर खतम होऊन गेले.
भरणी पाहता का फक्त एक भरणी जबूर
हो परशा धरणे पहा मामा, भरणी आहे काय वावर अंदर मोठी भरणी खाली करा एखादी.
त्या माठात जाईन का माठात?
नाही ना, प्लॅस्टिकची भरणी हे ला लागतं आपल्याला, झाकण ला लागते त्याला.
साला घुसला नाही तो माठात.
नाही ना, कडकवाले आहेत का? कडक कडक जर असेल ना फार चांगलं, फक्त कडक पा.
दादा स्वाद घेते की फुसकारा टाकत असते?
फुसकर.
फुतकारा टाकते तो.
अरे यार,
लेका सरपंच हायच्या हिशोबानं भरणी आणणार हो.
त्या बुवाच्या हातानं काढली.
मग हाताने काढली पण ते विषय हा झाला की
मोठी तर नाही इकडे अंदर.
हो
भरणी. बरं ठीक आहे, चल चल पोतडी घ्या, चल चल पोतडी घ्या, चल
कोथळी घ्या,
घ्या पोतळी,
कोथळी आणि एखादी.
कुठे कुठे ठेला तरी भाऊ?
कट्ट घ्या अडून लेख.
पोतडी घ्या फक्त.
कट्ट घेऊ का? चालते कट्ट चालते काय मामा?
हा घ्या ते.
अडी कट्ट टाका ऐकू.
दोन घ्या, दोन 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 घ्या,
हां
कुठे आहे?
घे रे पैसा धरणार रे, मी कट्ट काढतो ना चमण्या.
त्या व्हिडिओ मध्ये ऐकू जाते ना ते.
हा जाऊ दे, ऐकू देतो, व्हिडिओ डिलीट करीन तो बुवा.
कुठे खतरनाक रे होय.
तो हिरीत चालला हो.
जाऊ दे. पन्नास फूट घेणार आहे.
हे मुन्ना इकडे ये तू, हा मोबाईल धर.
भरणीच घ्या ना हो, मोठी कॅनच घ्या ना हो.
हा याच्यात चालते का बुवा सांगा. हे बुवा हे बा
नाही नाही, गुन्हे
मरून जाईल तो त्यांनी कोणी.
डबल टाका ते टाका.
देऊ का रट्टा?
नाही रे, सरप का तरी पकडासाठी आणला आपण ना.
ते व्हिडिओ चालू आहे रे वर्षे.
काले मारतो नसता घेऊन नाही तरी गांड फाटली आपली.
पण मन मन लागते ते.
त्याला धाबा हो चिमटे धीरे धीरे तोडी नाही तो.
काय ते केबल टाकतात.
दादा फक्त सरप गेला नाही पाहिजे कुठे.
जात नाही दादा, फक्त ते भरणी द्या ना, प्रॉब्लेम झाला ना.
हे भरून चालते का?
ते नाही झालं.
हा माव मस्तात.
पाय गळा तो का डसते.
नाही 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 म्हणजे मा हात मा हात मा हात तर बसलाय म्हणजे
हेच पान हो मिळीन त्याच्या. हा हा हे हे बा हे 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 मोठी आहे ना हे.
नाही ना, सटकून आला ना तो, सटकून आला ना दादा.
हे चालेल का? आला नाही ना तो अजून? हा हे चालते का दादा?
हा बस सरप जाऊ दे त्याकडे, सरप जाऊ दे हा बा.
अरे रे,
हा हा
भरणी जान प्रॉब्लेम झाला ना मला. मला वाटलं
बरणी जरी बरी दिसते बा, पण हे ते म्हणता लहान होते.
लहान ते लहानचा विषय नाही आहे, ते जे आहे की नाही ते पचकट झाली, विषय हा झाला.
हा हा हा
हा, बसून का व्हिडिओ?
माठात जात असेल तर.
नाही ना, बसत नाही माठात.
एकदा ट्रायल करू.
नाही ना, ते काय हो बा, त्याच्यामध्ये विषय काय आहे मला.
ते आपले कैची तोंडाजवळ लावू शकत नाही का आपण?
अरे मी सगळंच लावतो, विषय तो नाही.
हम्म जाऊ द्या माठात, जाऊ द्या माठात.
डसीन वरतून भावा मला
बा बा
जाऊ दे जाऊ दे, काही वांधा नाही.
हे घ्या.
हा ना, पण एकदा पाहू.
हे हे घ्या ना ते.
व्हिडिओ बंद करू काय?
पाय चालू ठेवा तुम्ही, पाय तुमचा
ते माया हात आहे की त्याच्यात
हम्म फसून राहिला तो हात त्याच्यात.
पचकट होऊन राहिला ना, पोतडी पोतडी बाबा.
पाय एकदा टाकून
तुला नाही का होय एखादी रस्ता
पाय, टाकून एकदा टाकून पा, धीरे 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 धीरे.
भोका सारे हवा कोतळी बी आहे आणि दिले भोकळी आहेत.
बाबा साथी तो अंदर गेला पाहिजे की नाही?
पट्ट टाका दिले हळवा.
चाल द्या व्हिडिओ शूटिंग.
हम्म, चाल द्या.
तो अंदर अंदर घ्यायला पाहिजे ना.
तो साधा जमा होऊन नाही राहिला स्वतःहून अंदर.
हम्म.
भरणी झाली लाईन सरप झाला मोठा.
हम्म
बरणी बरणी
ते भरणी नरम आहे ते म्हणतात, कडक पाहिजे भरणी झाली अशी दबली नाही पाहिजे ते. ते दबून राहिले ते दबून राहिले तर
झाकण घ्यायचा विनोद भाऊ तिचा हातो हाताचा.
कोणता आहे तिथं झाकण पाहिजे.
व्हिडिओ बंद नका करू का?
नाही, व्हिडिओ चालूच आहे ना.
हा, जो ऐकून घ्या, समोरून घ्या लागेल समोरून घ्या. समोरून घ्या, मी दिसलो पाहिजे व्हिडिओ, नाही तर फायदा नाही होणार.
हा हा का
काट्या जोडून नका तुमच्या काटरे ठेवून पाहिजे.
माझा खाली येऊन राहिला तो.
काही होत नाही दादा.
जाते जाते आता गेलं.
झाकून झाला म्हणजे त्याच्यात.
हम्म. नाही ना, दट्याबद्दल नाही, ते हे भरणी आहे की नाही, हे नरम आहे.
ते पुष्ट घ्या पुष्ट विनोद भाऊ, पुष्ट घ्या पहिले. पुष्ट झाकणापेक्षा ते खालून घाल लागेल ना त्याच्यात.
थांबा थांबा दादा, दोन मिनिटं सगळं
तू काहीच नको करू आता, फक्त शूटिंग काढतो बा, पाहिजे आपण काय आहे.
मी सांगतो तुम्हाला सगळं सगळं सांगतो काय करायचं आता बस.
पण रगतच टाकलं बा, काय झालं तर लागला का कुठे
बाहेर आहे ते.
रगत नाही ते, या भरणीच्या झाकणाचा आहे ते टिल्लू भाऊ.
हा, त्यासोबत आहे हे.
हां हां बसला नाही तो,
आता बसतो.
शेपूट बाहेर राहिला.
बंद करता व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आज आपण विनोद घोपे यांच्या शेतामध्ये कोबरा जातीचा अ, सा- सापाला पकडले होते आणि याच्यामध्ये अ, निमोडॉक्सिन हे विष असते आणि हा हा जो साप आहे हा पूर्णपणे विषारी असून याला हाताळताना खूप क- खूप काळजी घे खूप काळजी घ्यावी लागते आणि आता आपण त्याला निसर्गामध्ये मुक्त करणार आहोत.